आज सहा जानेवारी सगळीकडं पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस पत्रकारितेमध्ये दर्पण नावाचं एक त्यांनी पत्र चालू केलं, वृत्तपत्र, आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी पत्रकारितेला सुरुवात केली आणि तो दिवस पत्रकारांच्या जीवनामधला एक सुंदर दिवस असतो. त्या दिवशी सर्व क्षेत्रातील मान्यवर त्यांना शुभेच्छा देतात. तर आजच्या कार्यक्रमासाठी पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी मंचावर विराजमान भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष बंडोपंत दादा देशमुख, त्याचबरोबर
शिवाजीराव पाटील माजी सरपंच,
माजी सरपंच शिवाजीराव पाटील, त्याचबरोबर
आप्पासाहेब काळेबाग,
ज्येष्ठ नेते आप्पासाहेब काळेबाग, त्याचबरोबर काँग्रेस आईचे माजी तालुका अध्यक्ष डी एम पाटील सर, त्याचबरोबर ओम शांती समितीच्या ताई, त्याचबरोबर आमच्या पत्रकार संघटनेमधले ज्येष्ठ पत्रकार महादेव भाऊ लांडगे, तुकाराम गिड्डे आबा, त्याचबरोबर नंदू अण्णा पांढरेताई, त्याचबरोबर क्रांती न्यूजचे सचिन मेनकुदळे, त्याचबरोबर राजू शेख, लक्ष्मण खटके सर, अक्षय गायकवाड, दादासाहेब अक्षय, ह्या आमच्या संघटनेचे अध्यक्ष हबीब मुलानी स सर, त्याचबरोबर सचिव अशोक पवार सर, सुधीर गोडके, संतोष रणदिवे, नंदकुमार निचळ, त्याचबरोबर सर्व पत्रकारांनी हा पत्रकार दिन आज आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम मंचावर विराजमान सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो की आम्हा सर्व पत्रकारांना शुभेच्छा देण्यासाठी ते या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचबरोबर समोर बसलेले वकील क्षेत्रातले सर्व मान्यवर, शेतकरी, त्याचबरोबर युवा उद्योजक आणि आपल्या या आजच्या कार्यक्रमाचे आटपाडी भूषण पुरस्काराचे मानकरी आकोबा आणि माणदेशाचे मानबिंदू या पुस्तकाचे लेखक विलास खरात साहेब, त्याचबरोबर
श्रीरंग कदम,
श्रीरंग अण्णा कदम,
केशव मोठे,
जवळे आप्पा, त्याचबरोबर बरेच मान्यवर आहेत ज्यांची नावं मला माहीत नाहीत. सर्वांनी या पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिला.
आज तीन वर्ष झालं इलेक्ट्रॉनिक अँड प्रिंट मीडिया आम्ही कार्यक्रम घेतो. मागल्या वर्षी आपल्याच भागातील वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवलेले जे मान्यवर आहेत त्यांचा आम्ही सन्मान घेतला. त्याच्या पाठीमागच्या वर्षी जे उत्कृष्ट पत्रकारिता करतात, ज्यांची शोध पत्रकारितेमध्ये चांगली कमांड आहे, अशा लोकांना आम्ही प पत्रकार दिनाच्या निमित्तानं उत्कृष्ट पत्रकार यांना गौरवलं. आणि मागल्या वर्षी आपण जी लोकं तालुक्याला माहीत नाहीत पण तालुक्यामध्ये त्यांचं खूप मोठं काम आहे, तालुक्याला माहीत नाहीत यासाठी तर ते वेगवेगळ्या भागामध्ये काम करतात. मग ते त्यांच्या म्हणजे काही अपंग होते, दिव्यांग बांधव, ते दिव्यांग बांधवांसाठी काम करत होते, अशा लोकांचा आम्ही सन्मान केला. यावर्षी इतिहास संशोधनामध्ये ज्यांनी आकोबा आणि माणदेशाचे मानबिंदू असं एक चांगलं पुस्तक आपल्या माणदेशाला दिलं, असे विलास खरात साहेब यांचा आपण सन्मान करतोय. म्हणजे इथला जो पत्रकार आहे हा एक वेगळ्या भूमिकेतून पत्रकारिता करत असतो. आपल्या तालुक्यातील सादिक खाटीक यांनी आपली जी पाणी चळवळ आहे त्या पाणी चळवळीला उत्तेजन देण्याचं काम त्यांनी केलं. त्याचबरोबर महादेव लांडगे दादा आहेत, हेही गेल्या काही वर्षापासून इंडियन ग्रुपसोबत काम करत होते. म्हणजे आपल्या इथला पत्रकार हा धडपडे आहे, प्रयोगशील आहे. इथल्या पत्रकारांनी नागनाथ अण्णांशी, भारत पाटणकरांशी समन्वय साधून आटपाडीची पाणी चळवळ चालू करण्यामध्ये एक महत्त्वाचा घटक ते बनले. असेच जे पत्रकार आहेत त्या पत्रकारांनी आटपाडीला वेगळी दिशा देण्याचं काम केलेलं आहे. तर आजही तो काळ प्रिंट मीडियाचा होता, आज इलेक्ट्रॉनिक मीडिया सगळीकडे आहे आणि या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या मोहरं, या पत्रकारांच्या मोहरं विविध आव्हानं आहेत. त्या आव्हानाला तोंड देत ते चांगल्या पद्धतीची पत्रकारिता करण्याचं काम करत आहेत. आज प्रिंट मीडियाला एकेकाळी चांगलं दिवस होतं, आज प्रिंट मीडिया पूर्ण हलाखीच्या परिस्थितीमध्ये आहे. अगदी त्यांचा खपही कमी झालेला आहे आणि त्यांना पेपर काढण्यासाठी तितकंसं राजकारणी लोकांकडून किंवा जे उद्योजक आहेत त्यांच्याकडून तितकंसं जे मिळायला पाहिजे तितका बिझनेस त्यांना मिळत नाही. म्हणजे अत्यंत हलाखीमध्ये आताची पत्रकारिता आली आहे. तर जो बाळशास्त्री जांभेकरांनी पत्रकारितेचा जो मूलमंत्र दिला त्या पद्धतीनं आटपाडी तालुक्यातील पत्रकारिता चांगल्या पद्धतीचं काम करत आहे. आता ज्या काही आमच्या पत्रकारांकडून राजकारणी लोकांना त्याचबरोबर उद्योजकांना हा पेपर चालवण्यासाठी ज्या अपेक्षा असतात त्या अपेक्षा सर्वांनी आमच्या पूर्ण केल्या पाहिजेत किंवा आम्हाला त्या पद्धतीनं तो पेपर चालवण्यासाठी जे पाठबळ लागतंय ते पाठबळ तुम्ही दिलं पाहिजे, अशी आम्ही सर्व पत्रकारांच्या वतीनं या ठिकाणी विनंती करतो. आणि आम्ही यावर्षी जे आपले पहिली नगरपंचायत निवडणूक झाली आणि त्यामध्ये जे नगरसेवक निवडून आले त्यांचाही आम्ही या ठिकाणी सन्मान करतोय. नगराध्यक्ष त्यांचाही सन्मान करतोय. आटपाडी भूषण आज सगळ्यांच्या आपल्या टोप्यांवरती आटपाडी भूषण दिसतंय ही संकल्पना मांडणारे अशोक पवार सर, त्याचबरोबर हबीब मुलानी, ह्या सर्व पत्रकार बांधवांनी एक आठ दिवस झालं या नि या कार्यक्रमाचं उत्कृष्ट असं नियोजन केलं. ते सर्व राजू शेख असतील, संतोष रणदिवे असतील, सचिन मेनकुदळे असतील, या सर्वांनी उत्कृष्ट पद्धतीचं नियोजन केलं. त्याबद्दल सर्वांचं मी कौतुक आणि स्वागत करतो आणि प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.